काय हॉलला प्रचंड काय गर्दी आतही आहे, बाहेरही आहे आणि जागा लिमिटेड आहे. त्यामुळे आता पासवाले पण राहिलेले आहेत आणि प्रचंड लोक पण आहेत. सगळ्यांना यावं असं आम्हालाही वाटतंय, पण दुर्दैवाने जागेचा अभाव असल्यामुळे अडचण आहे. बाहेर आम्ही स्क्रीन वगैरे लावलेली आहे, त्या ठिकाणी आम्ही बॉक्सेस, गाडीवरती भोंगे वगैरे स्पीकर लावलेले आहेत, त्यामुळे व्यवस्था होईल. त्यामुळे तुम्ही पण थोडं समंजसपणाने घ्या. मी समस्त माझ्या माता भगिनी बांधवांना विनंती करतो की घाई करू नका. जेवढी शक्य होती तेवढं आम्ही लोक आत घेण्याचा प्रयत्न करतोय, ते घेतोय आम्ही. त्यासाठी घेतोय. ज्यांचे पास आहेत त्यांना मी पहिला आत घ्यायला लावतोय आणि मग कॅपॅसिटी बघून मला करता येईल, नाही तर लोड होऊन जाईल, नाही तर गोंधळ होईल, एवढीच विनंती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.